श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज काही कारणामुळे सकाळी व्हिडिओ करू शकले नाही, मात्र संध्याकाळी लवकर टाकूया म्हटलं आणि व्हिडिओला सुरुवात केली. काहीतरी काम होतं त्यामुळे सकाळी आज व्हिडिओ नाही येऊ शकला. इच्छा खूप होती पण म्हणजे शूट करायलाच वेळ झाला नाही आणि त्यामुळं मला पण ते 12 वाजले की मला असं वाटतं की व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. पण काय झालं, बाहेर गेले ती कामं एवढी वाढत गेली, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, मग घरी येईपर्यंत जवळजवळ 2-2.5 वाजले आणि मग त्यानंतर मग टायमिंग चुकतं. म्हटलं मग नको, आता आपण संध्याकाळी टाकूया. माझं कसं आहे, दररोज माझा 2 व्हिडिओचा प्रयत्न राहतो, पण केव्हा तरी होतं, चालायचं असू दे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज पुन्हा एकदा खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाचा, खूप जिव्हाळ्याचा विषय मी तुमच्यापुढे मांडणार आहे. आणि तो विषय मांडण्याच्या आधी एक रिक्वेस्ट करते की लक्ष्मी कुंचनच्या ऑर्डर देत राहा. श्रावण महिना जवळ आलेला आहे आणि आपल्याकडे प्युअर ब्रासचे लक्ष्मी कुंचन 2200 रुपयाला आहे, संपूर्ण साहित्यासहित. तुम्हाला हवे असेल तर वरील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट म्हणजे मेसेज करा, पेमेंट करा, गुगल किंवा फोन पेमेंट, आणि स्क्रीनशॉट आणि पत्ता मला पाठवा. ब्रेसलेटवर आज ऑफर आहे. कोणतेही ब्रेसलेट घ्या, कोणतेही. आता कोणतेही मध्ये कोणते येतात? फिरोजा, मनी मॅग्नेट, पायराईट, वेट लॉस, ओराक्लिन, त्यानंतर PCOD, त्यानंतर हेल्थ ब्रेसलेट आहे. अशा पद्धतीचे भरपूर ब्रेसलेट आपल्याकडे आहेत. तुम्हाला जे हवे, किंवा स्टुडंट ब्रेसलेट आहे, ग्रीन जेट ज्याला म्हणतो, किंवा एज्युकेशन ब्रेसलेट ज्याला म्हणतो. त्यानंतर MHS म्हणजे व्यसनमुक्तीचे जे आहे ते सुद्धा खूप चांगले रिझल्ट देतात. पायराईड स्टोन फक्त आणि फक्त 700 रुपयाला आहे. रोज स्टोन नातेसंबंधांसाठी, प्रेमसंबंधांसाठी ते ब्रेसलेट 900 आणि स्टोन 800 रुपयाला आहे. तर चला, ही माहिती अगदी थोडक्यातच मला द्यायची होती. आज आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा ho opnoponoच्या प्रार्थनेबद्दल डिटेलमध्ये मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे ही अँडव्हान्स ho opnopono प्रार्थना आहे, ज्यामुळे तुम्ही जगातली अशी कुठलीच गोष्ट नाहीये जी तुम्ही करू शकत नाही. मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तुम्हाला सांगावंसं वाटेल की आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्याची ताकद आपल्या प्रत्येकामध्ये असते. फक्त आपण ती ताकद काही कारणाने हरवून बसलेलो असतो. कोणाला डिप्रेशन असतं, कोणाला अतिविचार असतात, कोणाकडे शिक्षण कमी असतं, कुणाकडे खूप शिक्षण असतं पण नोकरी करण्याची परवानगी नसते. काही महिलांना 2 मुलं 3 मुलं असतात, त्यांना सांभाळण्यातच त्यांचं निम्म आयुष्य निघून जातं. तर काहींना नेमकं काय करावं हेच कळत नाही. आणि दादा लोकांचं पण तसंच आहे की बऱ्याच वेळा एक्झॅक्टली टर्निंग पॉईंट जो असतो ना आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या येतो. असं बिलकुल म्हणू नका की माझ्या आयुष्यात तो आलाच नाही. फक्त आपल्याला तो ओळखण्याची संधी आपल्याला नक्कीच जे ब्रह्मांड आहे ते देत असतं किंवा परमेश्वर आहे ते आपल्याला ती ताकद देत असतं, पण आपण ते ओळखत नाही, आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला गाडी घ्यायची, एक एक्झाम्पल देते की गाडीची किंमत आहे 15 लाख, 10 लाख, 12 लाख. तर बघा तुम्ही प्रत्येकाच्या डोक्यात, पूर्वी मी पण अशी होते, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये विचार सगळ्यात आधी घेण्याच्या आधी एक विचार येतो, अरे मी हे घेतेय पण ह्याचे पैसे फिटतील का? इथे सुरुवात झाली तुमच्या निगेटिव्हिटीच्या आयुष्याची. एक गाडी हे एक्झाम्पल दिलंय मी, ह्याच्याऐवजी तुम्ही छोट्या मोठ्या कोणत्याही वस्तू त्याच्या जागेवर ठरवू शकता किंवा तुमचं पेमेंट, तुमचं अगदी नशीब सुद्धा, की एखादी गोष्ट करताना जर तुम्ही सुरुवात निगेटिव्हिटीनं केली. आता बघा, बऱ्याचदा आपण जे क्रिस्टल देतो त्यावेळेस कस्टमर एखादं तरी आपलं असं असतं की जे विचारतं हे घ्यायचं तर आहे पण 101% रिझल्ट आहेत का? ती वस्तू जर तुम्हाला 1,00,000% रिझल्ट देणार असेल पण तुमच्या मनात कुठेतरी निगेटिव्हिटी असेल ना, तर ते कधीच काम करणार नाही. म्हणतात की नाही की आपण दगडाला सुद्धा देव मानू शकतो जर आपण त्यामध्ये देव बघितला तर. मात्र कधी कधी देवासमोर बसून सुद्धा आपण देवाशी कनेक्ट होत नाही. म्हणजे कनेक्शन खूप महत्वाचं आहे. आता ho opnopono प्रार्थना आपल्याला काय शिकवते, नेमकी काय आहे ती आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, नक्की या प्रार्थनेचा अर्थ काय आहे हे मी तुम्हाला आज थोडक्यात समजावून सांगणार आहे. आपण एक मनुष्य आहोत, म्हणजे ह्युमन आहोत. आपल्यामध्ये सगळ्यात जास्त भरपूर वाईट विचार असतात. म्हणजे कसे निगेटिव्ह विचार असतात, वाईट विचार असतात. एक म्हणतो ना आपण, मेंदूमध्ये डोक्यामधला कचरा बाहेर काढ, असं आपल्याला आपले मोठे आई असेल, शिक्षक असतील, आपण आपल्या मुलांना की तुझ्या डोक्यातला पहिला कचरा बाहेर काढ. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या डोक्यातला मनातला कचरा बाहेर काढाल ना, त्या दिवशीपासून तुमचा उदयकाल जो म्हणतो आपण तो चालू होतो. तो कसा ते तुम्हाला सांगते. समजा तुमच्याकडून एखाद्या व्यक्तीचे खूप जास्त मन दुखावले गेलेले आहे, मात्र ती तुमच्याशी आणि तुम्ही त्या व्यक्तीशी आता कनेक्ट नाहीये, पण तुम्हाला रोज एकदा तरी आठवतं की नाही आपण जरा इथं चुकलेलो आहोत, असं आपल्याला एक प्रत्येकाला असतं, मला तुम्हाला, की एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चुकलेलो असतो पण आपला इगो आड येतो आणि आपल्याला ते कबूल करायचं नसतं.
ही झाली फर्स्ट स्टेप. दुसरी स्टेप म्हणजे आपल्यासाठी आपले आई वडील, सासू सासरे, कोणीही, म्हणजे नातलगच असे नाही, बाहेरचं कुणीही आपल्यासाठी काहीतरी खूप केलेलं असतं, पण त्यांचे आपण धन्यवादच मानत नाही, विसरून जातो. हे एक आहे. आता हे झाल्यानंतर आपलं समजा तुमचं तुमच्या आईवर प्रेम आहे, पण तुम्ही तिला बोलूनच दाखवत नाहीये, तुम्ही ते सगळं मनात ठेवताय, मनात मनात मनातच ठेवताय, तर ते सुद्धा आड येतात तुमच्या प्रगतीच्या. आणि हे सगळं जे माझ्याकडून झालं ते आता पुन्हा होणार नाही, हे सुद्धा आपण बोलायचं विसरून जातो. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात आपण हे विसरून जातो. आपल्याला एक्झॅक्टली ho opnoponoची प्रार्थना ते शिकवते. काय शिकवते लक्षात आहे का? पाठ आहे का? तुम्ही करता का रोज? मी तर दिवसातून 5-6 वेळा करते, अनलिमिट वेळा, म्हणजे मला वेळ मिळाला की मी करते. प्रार्थना म्हणजे काय? आता गायत्री मंत्र म्हणजे काय? तर गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः असा तो गायत्री मंत्र आहे. मग ho opnopono प्रार्थना म्हणजे काय? तर फक्त आणि फक्त 4 वाक्य. मात्र ते पाठ केल्यासारखे म्हणायचे आहेत का तुम्हाला? तर नाही. किंवा म्हणायचेच म्हणून म्हणायचे आहे का? तर नाही. तुम्हाला जगातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही चुकला असाल नसाल, तुम्हाला म्हणायचं आहे I am sorry. फक्त काय म्हणायचंय? I am sorry. तुम्ही स्वतःच माफी मागा. ज्या कुणाबद्दल चुकला असाल, तुमच्या मनातले गिल्ट, तुमच्या मनातली निगेटिव्हिटी आणि तुमच्या मनातला संपूर्ण कचरा, समोरच्या व्यक्तीबद्दलचा जो थोडासा चुकीचा रिस्पेक्ट असेल तो तुम्ही काढून टाका, फक्त I am sorry म्हणून. आणि वारंवार जेव्हा म्हणाल तेव्हा युनिव्हर्सपर्यंत तो मेसेज आपोआप तुमचा पोहोचणार आहे. आणि संपूर्ण ब्रह्मांड, एक व्यक्ती नाही तर संपूर्ण विश्व I am सॉरीमध्ये तुम्हाला माफ करून टाकणार आहे, जरी तुम्ही चुकला असाल कोणत्याही गोष्टीमध्ये. I am sorry, please forgive me, thank you so much आणि I love you. I love you आपण कुणाला म्हणतो? तर आपण स्वतःला, म्हणजे माझं स्वतःवर प्रेम आहे, मी चुकले, I am sorry, मी चुकले की मी एवढे दिवस त्या गोष्टीमध्ये घालवले आणि thank you so much जे मला आत्तापर्यंत मिळालं समोरच्यामुळे किंवा माझ्या स्वतःमुळे. आपण स्वतःला चूक असेल तरी आपण स्वतःला जबाबदार धरायचे आणि चांगले झाले असेल तर आपण समोरच्याला जबाबदार धरायचे. म्हणजे सॉरी आपण स्वतःला म्हणायचे आणि धन्यवाद आपण इतरांना म्हणायचे. ही झाली अँडव्हान्स ho opnoponoची प्रेयर, जी म्हणजे 500%, जसं आपण आजचा टायटल टाकलेला आहे की 500% तुम्हाला ही रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही. आता याच्यामध्ये आपण काय वाढवू शकतो की तुमच्या आयुष्यामध्ये समजा पैसा कमी आहे, एक आपण उदाहरण, पैसा, घर, प्रॉपर्टी, काय जे असेल ते, कोर्ट कचेरी, कुठलंही, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे? I am sorry money, I am sorry money, please forgive me money, thank you so much money, I love you money इंग्लिशमध्येच म्हणायचं आहे. सोपं आहे, ह्याच्यात काही स्पेलिंग मिस्टेक किंवा लिखाण नाही, फक्त बोलायचं आहे आणि अतिशय सोपी वाक्य आहेत. I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. एवढी चार वाक्य तुमच्या आयुष्यामध्ये इतका सुंदर बदल आणतील की तुम्हालाही विश्वास बसणार नाही तुमच्या बिलीव्ह सिस्टीमवर आजपासून एक 3-4 वर्षांनी की तुम्ही होता कुठे आणि तुम्ही आला आहात कुठे. हा आयुष्याचा कायापालट करणाऱ्या युनिव्हर्सवर जर तुम्ही विश्वास ठेवाल तर युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला तथास्तु म्हटल्याशिवाय राहणार नाही. काय असतं की आपल्याला बऱ्याच चुका माहीत असून आपल्याला त्या कबूल करण्यामध्ये कमीपणा वाटतो आणि हे खरं आहे, हे सत्य आहे. तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, पटत असेल तर कमेंटमध्ये हो खरं आहे हे नक्की लिहा. खूप वेळा आपल्याला चूक मान्य असून आपण एक आपल्या भाषेत, महाराष्ट्रीयन भाषेत म्हणायचं झालं तर आपण आडगेपणा करतो आणि एखाद्यानं तुम्हाला जर 500 रुपये दिले तर काही उपकार केले का, ही आपल्यामध्ये थोडीशी एक कमतरता असते, त्याला आपण thank you म्हणायचं राहून जातो. पण हे चुकीचं आहे. म्हणजे मी तरी स्वतः कुणाला पाय लागला, चुकून पाय लागला किंवा काही माझ्याकडून हे झालं, बोलताना जरी चुकलं तरी मी समोरच्या व्यक्तीला पटकन सॉरी म्हणते, कधीही उशीर करत नाही. कधीही जर माझं चुकलं असेल तर मी 100% सॉरी म्हणते आणि मला जर कुणी माझं छोटंसं जरी काम केलं तरी thank you म्हणते. म्हणजे आपण रोजच्या आयुष्यामध्ये ho opnopono प्रार्थना अशा पद्धतीने वापरू शकतो. आता ही दिवसातून किती वेळा म्हणायची, तर दिवसातून तुम्हाला जेव्हा वाटेल की मी आता एकदम पॉझिटिव्ह फील करत आहे, माझं मन एकदम शांत आहे, अशा वेळेमध्ये तुम्ही बसायचं आहे किंवा बसायचंच आहे, डोळे मिटायचे आहेत आणि मनापासून तुम्हाला म्हणायचं आहे I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, पण आयुष्य खरंच खूप बदलवणार आहे. रिपिटेशन होत असेल तर माफ करा, पण खरं सांगते की माझ्या आयुष्यामध्ये झालेला कायापालट, कायापालटचा अर्थ करोडो रुपये नाही बरं का, पण जे सतत सतत विचार करण्याची माझी वृत्ती होती किंवा सतत सतत डिप्रेशनमध्ये जाण्याची माझी वृत्ती होती, ती माझी पूर्णपणे बदलली जेव्हापासून मी ho opnoponoची प्रार्थना शिकले आणि ती तुम्हालाही शिकवली. आपोआपच माझ्या तोंडातून सॉरी आणि thank you या गोष्टी तर येतातच येतात, 100% येतात आणि तुम्हीही याची सवय लावून घ्या. आणि काही महिन्यानंतर याच आपल्या व्हिडिओ खाली कमेंट करायला नक्की या की हो माझ्यामध्ये हा बदल झाला आणि या या गोष्टीमुळे मला हे हे मिळालं. सगळं काही मिळेल, जे काही मॅनिफेस्ट कराल जे काही तुम्हाला पाहिजे आहे ते सगळं तुम्हाला मिळेल. फक्त आणि फक्त ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? धन्यवाद मानायला विसरू नका. ब्रह्मांडाचे, परमेश्वराचे, आई वडिलांचे, तुमच्याजवळ जे काही आहे त्याचे रोज धन्यवाद. झोपताना, उठताना धन्यवाद. ग्रॅटिट्यूड खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर चला, माझ्या मते व्हिडिओ खूप मोठा झाला. मला इथं टायमिंग पण दिसत नाही आहे, पण व्हिडिओ बहुतेक मोठा झाला. तर चला, पुन्हा भेटेल सकाळी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.